नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील. आपण बघताय रोखठोक. परवा मुंबईत विश्वचषक स्पर्धा जिंकून आलेल्या क्रिकेट टीमचं, टीम इंडियाचं मुंबईत न भूतो न भविष्यती असं प्रचंड स्वागत झालं. मुंबईच्या समुद्र किनाऱ्यावर जणू मुंबईकर घराबाहेर पडून एकवटला होता या पद्धतीचं अभूतपूर्व असं स्वागत झालं. अर्थात ह्या घटनेत फारसं काही वाईट झालं नाही. एक 10-12 लोक श्वास कोंडून वगैरे ते भरती झाले, हा भाग वेगळा. पण ज्या पद्धतीने एक उन्माद क्रिकेटच्या या वीरांच्या स्वागतासाठी होतं, त्यांनी भारतासाठी विश्वचषक जिंकून दिला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन, त्याचा मलाही आनंद आहे. परंतु आपल्या देशातली एक मानसिकता लक्षात येत नाही. जे प्रत्यक्षात देश बाजूला असतो आणि पैशांसाठी खेळतात, अशा सगळ्या क्रिकेटपटूंना आपण जे समर्थन देतो आणि मोठ्या प्रमाणावर आपली सगळी कामं धामं धंदे सोडून त्यांच्या मागे वेडे होतो, जेवढी गर्दी त्यांच्यासाठी जमा करतो तेवढी गर्दी देशाच्या मूलभूत प्रश्नांसाठी काम करणाऱ्या आंदोलनांमध्ये जर आपण दाखवली तर मला वाटते या देशातले प्रश्न लवकर संपतील. manipurचं जे भयंकर आंदोलन झालं, manipurला जो नरसंहार झाला, त्याच्यासाठी मुंबई महानगरात, दिल्ली नगरात, मोठमोठ्या महानगरांमध्ये रॅलीज काढल्या गेल्या, निषेधाचे मोर्चे काढले गेले. परंतु बोटावर मोजण्यासारखी माणसं अशा मोर्चांमध्ये उपस्थित असतात. देशातल्या मूलभूत प्रश्नांना, ज्वलंत प्रश्नांना, त्या प्रश्नांसाठी आमच्याजवळ अजिबात वेळ नसतो आणि ज्यांनी प्रत्यक्षात देशाचा काही फायदा नाही, अनावश्यक प्रचंड चंगळवाद ज्यांनी निर्माण झाला, अशा सगळ्या व्यवस्थांना आम्ही सगळे कामधाम धंदे सगळे सोडून झाडून हजेरी लावतो. हा जो काही उन्माद आहे हा काही आपल्या देशासाठी परवडणारा नाही. लोकप्रश्नांवर लढणारे अनेक लोक असतात. नीट परीक्षेत जे गोंधळ झाले, ज्या नीट परीक्षेच्या भोवती देशातल्या लाखो कोट्यावधी विद्यार्थ्यांचं, तरुणांचं भविष्य निगडीत होतं, त्याच्यासाठी आझाद मैदानावर उपोषणाला बसणाऱ्या मूठभर लोकांना पाठिंबा देण्यासाठी तुम्ही आम्ही समोर येत नाही. परंतु त्या दिवशी मात्र सगळी कामं बाजूला सारून आपण टीम इंडियाच्या स्वागतासाठी पुढे येतो. ज्या देशामध्ये असं प्रचंड घडायला लागतं त्या देशातलं भवितव्य कोणत्या दिशेनं आपण घेऊन जातो याची अत्यंत चिंता करण्यासारखी बाब आजच्या काळात निर्माण झालेली आहे. मित्रो, आपण विश्वचषक जिंकून देणाऱ्या क्रिकेट टीमचं स्वागत नक्की केलं पाहिजे. ते स्वागत करताना त्यांना प्रोत्साहन त्यांना दिलं पाहिजे, ते वाढवलंसुद्धा पाहिजे. पण एका बाजूला महाराष्ट्रासारख्या शासनावर, महाराष्ट्रासारख्या राज्यावर कोट्यावधींचं कर्ज असताना लोकांच्या तुमच्या माझ्या घामाच्या पैशातून आधीच क्रिकेट असोसिएशननं यांना 100 कोटी या सगळ्या टीम इंडियाला दिले असताना महाराष्ट्र शासनानं महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीतले म्हणजे तुमच्या माझ्या करातून गेलेले पैसे, घामाचे पैसे 11 कोटी रुपये खरोखर या क्रिकेटवीरांना देण्याची गरज होती का? एका बाजूला 2018 सालची जी कर्जमाफी झाली त्या कर्जमाफीसाठी अजूनही शासनाजवळ पैसा नाही. अनेक योजना अशा आहेत, वर्षानुवर्ष विदर्भातले प्रकल्प असतील, मराठवाड्यातले सिंचनाचे प्रकल्प असतील, ते सुधारित प्रशासकीय मान्यता मिळते परंतु त्याच्यावर पैसा अलॉट केला जात नाही. अर्थसंकल्पात अर्थमंत्री वारेमाप घोषणा करतात, परंतु वेगवेगळ्या विकासाच्या योजनांसाठी आदिवासी, SC, NT, भटके, विमुक्त, सामान्य माणसं, OBC यांच्या विकासावर, यांच्या योजनांवर खर्च करण्यासाठी शासनाला एका बाजूला पैसा नसतो आणि दुसऱ्या बाजूला या टीम इंडियाला देण्यासाठी शासनाच्या तिजोरीतून 11 कोटी रुपये दिले जातात. प्रश्न पैसे देण्याचा नाही. खरोखर मुख्यमंत्र्यांना जर त्यांचं कौतुक करायचं असेल तर मुख्यमंत्री 500,000 कोटीचे मालक आहेत, त्यांनी खिशातून 11 कोटी दिले असते तर आपण सगळ्यांनी त्याचं स्वागतच केलं असतं. त्यामुळे तुमच्या माझ्या घामाचा करातून गेलेला 11 कोटीचा हा निधी जाताना मला प्रचंड वेदना होतात, आपल्यालाही प्रचंड वेदना होत असतील. सामान्य माणसाला 1000 रुपये काही शासनाचे मिळायचे असतील, संजय गांधी निराधार योजनेसाठी ज्या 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 माणसांना 6-6 महिने त्याचा पैसा मिळत नाही, निधी मिळत नाही, तो आजारी होतो, दवाखान्यात त्या जायला त्याच्याजवळ 100 रुपये नसतात, अशी प्रचंड अडचण आणि आर्थिक टंचाई असताना आपल्या गंगाजळीतला 11 कोटीचा मोठा निधी या क्रिकेटवीरांना दिला जातो, याचाही आपण निषेध केला पाहिजे. मित्रो, आजच्यापुरतं एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर रोखठोक या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.